मुळात म्हणजे अगोदरच्या ज्या भूसंपादनाच्या प्रक्रिया होत्या त्या एवढ्या जटिल होत्या आणि त्यामध्ये उत्तम असा मोबदला हा जो तुम्ही क्रायटेरिया ठेवला त्यामुळे यश पाहायला मिळालं निश्चितपणे. पण वेगवेगळ्या टप्प्यांवर म्हणजे ज्या वेगामध्ये हा एवढा मोठा प्रकल्प पूर्ण झाला तर याला वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये वेगवेगळ्या क्लस्टर्समध्ये वाटावं आणि त्याचा मग जोडणी करून हा प्रकल्प वेगात पूर्ण करावा, ही कल्पना कुठून आली होती? पहिली कल्पना की याला वेगवेगळ्या फेजमध्ये एकत्रित काम सुरू करावं म्हणून?
नाही, आम्ही सुरुवातीला जेव्हा याचं नियोजन केलं, कारण या प्रकल्पाची व्याप्ती खूप मोठी होती आणि दहा जिल्ह्यातून जाणारा हा महामार्ग महामार्ग असल्यामुळे आम्ही कामाचे तुकडे केले.
हो,
असे म्हणजे सोळा भागामध्ये हा प्रकल्प करायला पाहिजे असं असा आम्ही विचार करून ठरवलं.
बरं.
ते चर्चेतनं आम्ही हा निर्णय घेतला. आमच्या म्हणजे एम एस आर डी सीच्या स्तरावरती हा निर्णय घेतला की याचे सोळा भाग करायला पाहिजे आणि सोळा विविध कंत्राटदार या ठिकाणी नेमले पाहिजे.
हम्म.
आणि त्या पद्धतीनं आम्ही कंत्राटदाराची निवड केली. कंत्राटदाराची निवड करतानासुद्धा जे टेक्निकली आणि फायनान्शियली सक्षम कंत्राटदार आहेत अशाची आम्ही निवड केली आणि त्या निवडलेल्या कंत्राटदारातनंच आम्ही स्पर्धात्मक दे देकार मागून निविदा निश्चित केल्या.
हम्म.
आणि त्यामुळं काय झालं की सोळा भागात हे काम करत असल्यामुळे ते एकमेकांमध्ये स्पर्धा लागली आणि सर्वांनी ते काम विहित वेळेमध्ये पूर्ण केलं.
अगदी.